नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पीक विमा वितरणाची नवीन तारीख जाहीर या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, जून महिना संपत आला तरी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पीक विमा योजनेअंतर्गत अपेक्षित रक्कम मिळालेली नाही. नवीन पीक विमा मंजूर झाला की नाही याबाबतही स्पष्टता नाही. यामुळे शेतकऱ्यांच्या मनात अनेक प्रश्न उभे राहिले आहेत. पीक विमा कधी मिळणार, कोणत्या हप्त्यात पैसे येणार, सरकारचे निधी वितरण कधी होणार, या सर्व प्रश्नाचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया. सध्या अनेक भागात जेथे बेस किंवा पोस्ट हार्वेस्ट पीक विमा मंजूर आहे तेथेही वितरण झालेलं नाही. पीक विमा कंपन्यांचे प्रतिनिधी आणि त्यांचे संपर्क क्रमांक यांच्याकडून शेतकऱ्यांना सांगितले जात आहे की राज्य शासनाकडून निधी उपलब्ध झाल्यानंतरच पीक विमा दिला जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये गोंधळाची स्थिती निर्माण झाली आहे. बघा तर मंडळी, पीक विमा योजनेतील निधी वितरणाची व्यवस्था तीन हप्त्यामध्ये केली जाते, परंतु या हप्त्याबाबत शेतकऱ्यांमध्ये स्पष्टता नाही. काही ठिकाणी पहिला हप्ता, काही ठिकाणी दुसरा हप्ता, तर काही ठिकाणी तिसरा हप्ता असे सांगितले जात आहे. यामुळे शेतकऱ्यांना नेमके कोणते पैसे कधी मिळणार याबाबत संभ्रम आहे. बघा तर मंडळी, राजकारणी आणि नेत्यांच्या वक्तव्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आणखीही गोंधळ वाढत आहे. सत्तेत असलेले राजकारणी वेगळ्या पद्धतीने योजना समजावतात, तर विरोधकाकडून वेगळी माहिती दिली जाते. यामुळे शेतकऱ्यांमध्ये योजनेबाबत चुकीचे समज निर्माण होत आहे. पीक विमा योजना राबवताना सुरुवातीला पहिला हप्ता वितरण केला जातो. हा हप्ता अंमलबजावणीचा खर्च म्हणून दिला जातो. गेल्या वर्षीच्या पीक विमा योजनेअंतर्गत वितरित केलेल्या निधीत ऐंशी टक्क्याच्या पन्नास टक्के म्हणजेच एकूण योजनेच्या चाळीस टक्के निधी पहिल्या हप्त्यात दिला जातो. दोन हजार चोवीससाठी बाराशे पंचावन्न कोटी रुपयांचे समायोजन करून उर्वरित काही रक्कम पहिल्या टप्प्याच्या स्वरूपात वितरित करण्यात आली. बघा तर मंडळी, दुसरा हप्ता पीक विमा कंपन्यांच्या वाटपाच्या आवश्यकतांच्या अनुषंगाने अग्रिम वाटप केले जाते. शेतकऱ्याचे लोकलाइज्ड क्लेम, यील्ड बेस किंवा पोस्ट हार्वेस्ट पीक विमा दिले जाते. बघा तर मंडळी, तिसरा हप्ता म्हणजेच उर्वरित वीस टक्के रक्कम जून महिन्यात साधारणतः बारा ते वीस जूनच्या दरम्यान हा हप्ता दिला जातो, परंतु वीस ते बावीस जून गेली तरी हा हप्ता वितरित झालेला नाही. बघा तर मंडळी, राज्यातील पीक विमा योजना कॅम्प अँड कॅम्प मॉडेल अर्थात ऐंशी पॉईंट एकशे दहाच्या प्रमाणात राबवले जाते. म्हणजेच ऐंशी टक्क्यापेक्षा कमी नुकसान झाले असेल तर वीस टक्के कंपनीला अंमलबजावणीचा खर्च दिला जातो आणि उर्वरित पैसे राज्य शासनाला परत केले जातात. एकशे दहा टक्केपेक्षा जास्त नुकसान झाले असेल तर पीक विमा कंपनी एकशे दहा टक्क्यापर्यंत वाटप करते आणि उर्वरित पैसे राज्य शासनाकडून घेतले जातात. जर पीक विमा कंपन्या एक चालक धोरण अवलंबतात. जर एखाद्या जिल्ह्यात यील्ड बेसचा पीक विमा मंजूर करायचा असेल आणि त्यांची रक्कम एकशे दहा टक्केच्या पुढे जात असेल तर जोपर्यंत राज्य सरकार पैसे देत नाही तोपर्यंत ते त्या जिल्ह्यात पीक विमा वाटप करत नाहीत. राज्य शासनाकडून अतिरिक्त पैसा आल्यानंतरही पीक विमा कंपन्या एक ते दोन महिने विलंब करतात. उदाहरणार्थ दोन हजार तेवीससाठी अहिल्यानगर, नाशिक, बुलढाणा यांचे पैसे नुकतेच वितरित झाले. बुलढाण्याचे दोनशे एकतीस कोटी रुपये महिन्यापूर्वीच आले, तर चंद्रपूरचे उर्वरित पस्तीस ते चाळीस कोटी रुपये सहा ते सात महिन्यांनी वाटप करण्यात आले. बघा तर मंडळी, सोलापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पीक विमा मंजूर झाला आहे असे सांगितले जाते, परंतु वाटपाची रक्कम आणि एकूण वितरित रक्कम यांच्यात मोठे अंतर आहे. त्यामुळे सोलापूरचा मंजूर विमा ज्या हप्त्यात वितरित झाला त्यातूनच वाटप केला जाऊ शकतो, परंतु तरीही निधीचे कारण सांगितले जात आहे. बघा तर मंडळी, सध्या राज्यभरात साधारणपणे चारशे कोटी रुपयांचे वितरण बाकी आहे. राज्य शासनाचा तिसरा हप्ता तातडीने वितरित केल्यास हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच येऊ शकतात. नवीन पीक विमा किती मंजूर झाला आहे हे कृषी विभाग अधिकृतपणे जाहीर करेल आणि त्यासाठीचे निधीही मागील आयुक्तालयाकडून केली जाईल. शेतकऱ्यांनी यील्ड बेसचा पीक विमा उद्याच खात्यात येईल किंवा पंधरा दिवसात मिळेल अशी अपेक्षा बाळगू नये. तिसरा हप्ता राज्य शासनाने वितरित केल्यानंतरच लोकलाइज्ड क्लेम, अग्रिमचे बाकी किंवा पोस्ट हार्वेस्टचे बाकी मिळू शकते. राज्य शासनाकडून एकशे दहाच्या वरचे अतिरिक्त पैसे दिल्यानंतर एक ते दोन महिन्यांनी त्याचे वितरण होते. पीक विमा योजनेची जटिल कार्यपद्धती आणि हप्त्याची व्यवस्था यामुळे शेतकऱ्यांमध्ये गोंधळ निर्माण होत आहे. कंपन्यांची विलंब करण्याची प्रवृत्ती आणि राज्य शासनाच्या निधी वितरणातील विलंब यामुळे शेतकऱ्यांना त्रास सहन करावा लागत आहे. योजनेची पारदर्शकता वाढवणे आणि वेळेवर निधी वितरित करणे गरजेचे आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.